हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण एकदम मस्त मजेत आणि खूप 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 आनंदामध्ये, कारण की आज आपल्या लाडक्या बाप्पाचं होणार आहे आगमन. तर इथे मस्त अशी ganpati bappaसाठी सजावट झालेली आहे. छान अशी शंकराची पिंड, पाटी, ढग, आकाश आणि असं जंगलसारखं असं थीम केलेली आहे आम्ही. सकाळी लवकर उठून आंघोळ करून छोटी मोठी कामं आटपून मी काढायला घेतली रांगोळी. आणि रांगोळी काढायला पण खूप आवडते आणि ती पण लाडक्या बाप्पासाठी काढायची म्हणजे ती अजून स्पेशल होऊन जाते. तर इथे छानशी अशी मी एक रांगोळी काढून घेतली आणि प्रत्येकजण काय ना काय काय ना काय कामात आहे, कारण की bappa येणार म्हटल्यानंतर तो पूर्ण बसेपर्यंत विराजमान होईपर्यंत आपल्या घरात काय ना काय काय ना काय लगबग चालूच असते. तर इथे ते पूजेच्या साहित्याचं सगळं पुसून वगैरे घेत आहेत. पूजेच्या साहित्याची भांडी मी एक एक सामान आणून आतमध्ये देत आहे. पप्पा दिसत आहेत तुम्हाला तिथे काय ना काय करताना. आजी आहेत, आजी काय काय सांगतात, आठवण करून देत आहेत. पप्पांनी आंब्याच्या डहाळ्या खालतून आणल्या, त्या पप्पांनी लावल्या. बाकीचं आसन वगैरे सगळं शोधाशोध पण चालू आहे. ऐन मोमेंटपर्यंत आपलं काय ना काय काय ना काय काम राहतच असतं bappa येणार म्हटल्यानंतर, कारण की त्याच्यासाठीच आपल्याला सगळं करायचं असतं आणि कोणती गोष्ट राहू नये असं आपल्याला वाटत असतं.
कुठलं?
ही गणूची आहे
तीच गणूची आहे.
तर तेच सगळी तयारी
हा,
आणि हाही मोठ्या ganpatiची कंटी नाही मिळाली.
आम्ही बघत होतो.
थांबा बघते तरी पण अजून.
त्याची कंटी होती,
हे पाटावर ठेवा, पाटावर ठेवा.
मोठ्या ganpatiची कंटी होती. काय जेवणाचा मेनू आज ganpati bappa येणार तर?
आज वरण आहे, बटाट्याची भाजी आहे, मोदक आहे, चपात्या आहेत, भात आहे, पापड आहे.
मोदकाचं सारण झालं.
हे मोदकाचं सारण केलेलं आहे.
मोदकाचं सारण, वा वा. आमच्याकडे तळणीचे मोदक असतात. हे ganpatiचं मुकुट, कंटी ganpatiसाठी, ही छोट्या गणूसाठी कंटी, हा पाट त्याचा, ganpatiसाठी शेला काल आणला, हा आणखीन एक शेला आहे. हे कापूर, धूप आपण ते मस्जिद बंदरवरून आणलेले ते सगळे, हे धूप आहे ते, मोठ्या अगरबत्त्या या, 5 फळं, केळी, हार निशाने काल रात्री बनवलेले. हे आंब्याच्या डाळा आता पप्पा घेऊन आले, दुर्वा आहेत.
पाट सजवलेला आहे निशाने रात्री. मोदक ganpati bappaसाठी, आंब्याच्या डाळा आणि नारळ. हा कळस 6 दिवस तसाच असणार गौरी ganpati असेपर्यंत. हे डेकोरेशन आपण केलेलं का सर्वांनी मिळून, दीदी, निशा, मी, मम्मी, पप्पा, आजी सगळ्यांनी मिळून आणि सित्तो. बाप्पाचा नैवेद्य.
ganpati आणला मोबाईल ganpati आणला.
सित्तोने आमच्या नवीन कपडे घातले, छान छान नवीन नवीन कपडे घातले ना सित्तोने, छान छान. ganpati bappa आहे ना, सित्तो जाणार ना ganpati bappa आणायला आता. हा छान छान.
हे आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि
बटाट्याच्या भाजीची तयारी चालली. कोथिंबीर टाकून आपली भाजी रेडी झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. झाली आजची बटाट्याची भाजी तयार. इथे मम्माची तयारी चालली
झालं, कानाच्या घातलं झालं.
आणि इथे आमची सित्तो तयार झालेली आहे. आणि तिने हा सोफा असा विस्कटलेला आहे. आतू आल्यावर सित्तोला ओरडणार आहे, आहे ना सित्तो? आतू ओरडणार तुला, तू कसं केलंस ते, सोफा कसा विस्कटलास?
bappa morya, मंगल मोरया,
दीदी इथे तयार झालेली आहे. यावर्षी ती ganpati दीदी आणणार आहे, दीदीच्या हस्ते.
मंगल मूर्ती मोरया,
सित्तो मम्मी वाट बघतायत.
ganpati bappa morya. है ना सिद्ध?
आणि आमचा इथे मंडप पण सजलेला आहे. आता इथे ganpati विराजमान झाले की याची शोभा भरपूर वाढणार.
तेव्हा खरी शोभा येणार.
हो, ganpati bappa morya.
मोरया.
सिद्धू ganpati आणायला चालली बाप्पाला.
तो ganpati आणायला चालली, पण असं वाटतं दहीहंडी फोडायला चालली. येल्लो येल्लो झालंय. ढक्कू मकुम ढक्कू मकुम. हा छानू झोप. चला
चला ganpati आणायला सिद्धू, चला bappa bappa आणायला.
चला, ढगंग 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 ढगंग. चल बाबू, बेंजो वाजवायचा, बेंजो बेंजो वाजवायचा.
तर पोचलोय आम्ही आमच्या लाडक्या बाप्पाजवळ त्याला घरी घेऊन जाण्यासाठी.
तर इथे कारखान्यामध्ये आम्ही आलेलो आहोत बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी आणि आज दीदी ganpati घेऊन जाणार आहे घरी.
हा पिशवी काढत आहे
तर मस्त एकदम वाटतंय, बाप्पाची एवढी वर्षभर वाट बघितली आणि आता आपण त्याला घरी घेऊन जाणार, त्याचा पाहुणचार करणार, मस्तपैकी खाऊ पिऊ घालणार त्याला.
बाळा, तो पाट आणि हे घेऊन ये.
तर खूप छान हे 5 दिवस कसे निघून जातात ते कळत पण नाही, कमी पडतात हे 5 दिवस पण.
आणि डोकं झाकायचं पण आहे.
तर आमच्याकडे बिना कलरचा ganpati म्हणजे साधा मातीचा ganpati बसवण्याची परंपरा आहे पहिल्यापासूनच, तर तसंच आम्ही फॉलो करतो. बिना कलरचा ganpati आम्ही बसवतो घरामध्ये आणि एक छोटा गणू पण असतो त्यासोबत, तर तो तुम्हाला पुढे बघायला मिळेलच ब्लॉगमध्ये.
200 ना.
पाट पण मोठा आणलाय.
हे काय पोराला असू दे. गणोबाचं त्याला
छोटा छोटा ganpati अनेक पाहिजे ganpati.
त्याला एक पाहिजे काकाला.
ते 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 हातात ठेवा, खिशात कुठे ठेवताय?
पाट लहान आहे मला वाटते ते त्याच्यापेक्षा.
नाही, बरोबर आहे.
नाही, फेस टू फेस आहे काका एकदम.
हां.
फेस टू म्हणजे बरोबर एकदम कट टू cut आहे.
ठेव, कट टू कट दीदी ठेव पाठ, दीदी ठेव पाट्यावर.
आणि चौरंगावरती ठेवणार आहे.
सावकाश,
सावकाश चारी बाजूनी बाळा, खालती हात धर, खालती. हा
हाताला नको पकडू. ganpati bappa morya,
मोरया मोरया,
मंगलमूर्ती
मोरया, मोरया,
ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. द्या bappa हातात.
ganpati bappa मंगल मूर्ती,
मोरया मोरया. पप्पांना बसू दे, पप्पांच्या हातात दे 2 मिनिटं आणि मग तू बस. सिद्धूचा bappa रिक्षामध्ये आहे. हा, आम्ही bappaच्या मागे मागे आहे. हो, थांबा, स्लो करा, स्लो करा, स्लो करा. ganpati bappa morya मोरया मोरया. ganpati bappa बोलायचा
ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
गणू bappaंच्या हातात दे.
ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती,
Morya मोरया Morya मोरया ganpati bappa Morya मोरया मोरया
मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया मोरया मोरया. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार, ganpati bappa
Morya
ganpati bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती मोरया.
Morya मोरया मोरया
तर इथे आई ओवाळत आहे, भाकर तुकडा ओवाळून टाकत आहे ganpati बाप्पाला. नंतर मग मी ओवाळलं. मस्त वाटतंय एकदम. फायनली bappa आला एक वर्षानंतर आपल्या घरी.
ganpati bappa मंगल मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती.
Morya मोरया मोरया मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार. सोनू
चला चला
पाटी. हा बस, पुढे विडे मांडायचे.
पाठी कुठे एवढ्या पाठी कुठे पाठी
नाही नाही एवढं नाही बाळा, बस बस, हा बस बस, विडे ठेवायचे पुढे, बस बस. bappa
मोरया मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
तर गौरीला पण बसवायचंय बाजूला ganpati बाप्पाच्या. गौरींचं आगमन जेव्हा असेल तेव्हा दोन्ही साईडला दोन उभ्या गौरी असतात आमच्याकडे. तर आई ते बघत आहे जागा कशी काय होती आणि कुठे काय काय ठेवायचं साहित्य, समया कुठे ठेवायच्या, कलश कुठे ठेवायचा, म्हणजे गौरी बसवण्याच्या वेळेस परत ते उचलायला नको, एका जागेवरून हलवायला नको. तर ते जागा बघत आहेत कसं कसं काय काय होणार, कुठे कुठे काय काय ठेवायचं ते. आणि डेकोरेशन तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय bappa आल्यानंतर.
पंचामृत तयार आहे इथे. दही, दूध, तूप, साखर आणि मध हे सगळं एकत्र करून आणि पाणी हे सगळं एकत्र करून पंचामृत तयार होणार.
तर गणेश चतुर्थीच्या दिवशी ब्राह्मण मिळत नाहीत पूजेसाठी आणि त्यांना बऱ्याच ठिकाणी ब्राह्मणांना जायचं असतं, तर कधी मिळतात कधी मिळत नाहीत.
ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.
तर आम्ही इथे घरीच पूजा करत आहोत. ह्यांनी इंटरनेटवरून माहिती काढून मग त्याच आधारे आम्ही तसं तसं मंत्र वगैरे बोलून पूजा केली छानपैकी दिदीने, ह्यांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून.
ओम गण गणपते नमः.
बाळा अजून थांब.
मम्मीची इथे मोदकाची तयारी चालली गणपतीला नैवेद्य दाखवण्यासाठी. 21 ना
21 मोदक.
सारण.
हा, या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुख Morya.
Ganpati Bappa Ganpati Morya.
सुख करता दुःख हरता वाचा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
काय आलं? काय आलं? काय झालं?
नाही, सदा सर्वदा घेतलेलं ना पप्पांनी परत.
ganpati बाप्पाची पूजा झाली, छानपैकी आरती झाली आणि इथे दिदी सगळ्यांना आरती देत आहे. तर आरती देण्याच्या आधी सगळ्या घरभर फिरवली जाते आपल्या देवांना वगैरे आणि आपल्या प्रत्येक रूममध्ये घराच्या सगळीकडे फिरवली जाते. त्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते.
चपाती, बटाट्याची भाजी, डाळ, मोदक,
पापड, बीट.
पापड, बीट. हा गणेश चतुर्थी निमित्त आमचा आजचा मेनू. या जेवायला सर्वांनी.
तुम्हालाही आम्ही गणपतीची केलेली सजावट कशी काय वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. प्रत्येकानेच काय ना काहीतरी मेहनत केली आहे या सजावटीच्या मागे. आजी, पप्पा, मम्मी, मी, दीदी हे आम्ही सगळ्यांनी मिळून छानपैकी असं इको फ्रेंडली असं गणपतीचं डेकोरेशन तयार केलं आणि ते डेकोरेशनची शोभा आता ganpati आल्यानंतर वाढली आहे आणि आता अजून गौराई येतील तेव्हा अजून वाढेल. तर तुम्हाला हा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. ganpati bappa morya.